नमस्कार, मी भारती हंडे. आपण पाहताय Aaj 24 Taas. Aaj 24 तास मध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. बातमी आहे जुन्नर येथून. जागतिक महिला दिनानिमित्त डिसेंट फाउंडेशन या सेवाभावी संस्थेनं महिलांच्या आरोग्यविषयक समस्यांसाठी केलेल्या आवाहनाला प्रतिसाद देत जुन्नर तालुक्यातील प्रसिद्ध निर्यातदार लक्ष्मण मारुती भुजबळ यांनी आपली आई स्वर्गीय शकुंतला मारुती भुजबळ यांच्या स्मरणार्थ महिलांच्या ब्रेस्ट कॅन्सर तपासणीसाठी आवश्यक असणारे 8 लक्ष रुपयांचे ब्रेस्ट कॅन्सर स्क्रीनिंग मशीन फाउंडेशनला भेट दिलं असून फाउंडेशनच्या वतीनं पुढील काळात जुन्नर तालुक्यातील ग्रामीण भागात गावोगावी शिबिरांचं आयोजन करून महिलांची ब्रेस्ट कॅन्सरची मोफत तपासणी करण्यात येणार असल्याची माहिती संस्थेचे संस्थापक अध्यक्ष जितेंद्र बिडवई यांनी दिली आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर वर्षा गुंजाळ होत्या, तर प्रमुख मार्गदर्शक doctor Tejashri Junagade, cancer surgeon Ahmednagar व कॅन्सर योद्धा ऐश्वर्या भोसले, उपप्रबंधक SBI Pune व कार्यक्रमाचे उद्घाटक ललिता लक्ष्मण भुजबळ या होत्या. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सत्यशील शेरकर, जुन्नर तहसीलदार रवींद्र सबनीस, श्रीमती RO Roy, प्राचार्य doctor Dattatray Balsaraf, Snehal Balsaraf, doctor Amey Doke, doctor Santosh Sahane, doctor Ajit Valvankar, doctor Manoj Kachale, Decent परिवारातील सर्व महिला वैद्यकीय अधिकारी तसेच डिसेंट फाउंडेशनचे अध्यक्ष महेंद्र बिडवई, उपाध्यक्ष योगेश धर्मे, सचिव फकीर आतार, आदिनाथ चव्हाण, संतोष यादव, जयवंत डोके, पांडुरंग तोडकर तसेच तालुक्यातील विविध क्षेत्रातील मान्यवर व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. जागतिक महिला दिनानिमित्त महालक्ष्मी मंगल कार्यालय जुन्नर या ठिकाणी ब्रेस्ट कॅन्सर तपासणी मशीनचं लोकार्पण व तपासणी शिबिराचं आयोजन डिसेंट फाउंडेशनच्या वतीनं करण्यात आलं होतं. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्ष तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर वर्षा गुंजाळ म्हणाल्या की आज देशात 28 महिलांच्या मागे एक महिला स्तनाचा कॅन्सरने ग्रस्त आहे. भारतात दर 4 मिनिटांनी एका महिलेला स्तनाचा कॅन्सर होतो, तर दर 14 मिनिटाला एका महिलेचा कॅन्सरमुळे मृत्यू होतो. दिवसेंदिवस कॅन्सरचं प्रमाण वाढत असून प्रत्येकानं आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी व वेळेवर तपासणी करून घेतल्यास तसेच कॅन्सरचं जरी निदान झालं तरी पहिल्या व दुसऱ्या अवस्थेतील कॅन्सर बरा होऊ शकतो, परंतु तिसऱ्या व चौथ्या अवस्थेतील कॅन्सर मात्र प्राणघातक ठरू शकतो.
साधारणपणे ब्रेस्ट कॅन्सरची तपासणी करण्यासाठी 2 ते 2,500 रुपये खर्च येतो. मात्र डिसेंट फाउंडेशनच्या माध्यमातून ही तपासणी मोफत केली जाणार आहे. तरी महिलांनी याचा लाभ घ्यावा व निरोगी आयुष्य जगावे. या प्रसंगी महिलांची ब्रेस्ट कॅन्सरची मोफत तपासणी करण्यात आली आहे. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सुनीता वामन यांनी केलंय, तर प्रास्ताविक जितेंद्र बिडवई यांनी केलंय. त्याचबरोबर आभार आदिनाथ चव्हाण यांनी मानलेत.
नमस्कार सर्वांना. प्रथमतः तर मी डिसेंट फाउंडेशन यांचं मी आभार मानते की मला इथे येऊन माझा जो अनुभव आहे तो तुमच्याशी शेअर करण्याची संधी दिली. जसं की आता मॅडम बोलल्या की सुरुवातीलाच कॅन्सर हा शब्द जेव्हा उच्चारला जातो, म्हणजे आपण ऐकत असतो की याला कॅन्सर झाला, त्याला कॅन्सर झाला, ह्या सगळ्या ऐकण्यापर्यंतच्या गोष्टी असतात. पण जेव्हा डॉक्टर सगळं सुरळीत चालू असतं आणि एक दिवस आपल्याला काही आपले बॉडी सिम्पटम्स येते, डायग्नोसिस होते, आयदर आपल्याला काहीतरी लक्षात येतं, आपण दवाखान्यात जातो आणि आपल्याला कळलं जातं की तुम्हाला कॅन्सर आहे आणि तो स्टेज 1, 2 नाही तर तो स्टेज 3चा कॅन्सर आहे. ज्या दिवशी हे कळतं त्या दिवशी म्हणजे पूर्ण जे आपलं आयुष्य असतं ते सगळं एका क्षणात कोलॅप्स होतं. की पहिला प्रश्न की आपल्याला आता किती दिवस आयुष्य आहे हा एकच येतो, कुठलाही कॅन्सर पेशंट असू दे. पण त्याच वेळेस जर नितिराज सारखा नवरा सोबतीला असेल आणि माझी मित्रमैत्रिणी असेल तर त्या क्षणातून आपण बाहेर कसं पडलं पाहिजे. ठीक आहे, स्वीकारा. म्हणजे आपण आत्ता इथे जमलेलो आहे ते मॅमोग्राफी मशीन म्हणजे स्क्रीनिंगसाठी की प्रिकॉशनरी मेजर्स म्हणून आपण इथे जमलेलो आहोत की त्याच्यातून आपल्याला लक्षात येतं की आपल्यामध्ये काही प्रॉब्लेम आहे की नाही. पण आता तर आजार झालेला आहे, पण मग आता कोलॅप्स व्हायचं का, सगळं संपलं का, हा एक विचार मी मनात आला आणि त्या आजाराचा स्वीकार केला. पॉझिटिव्ह राहा, पॉझिटिव्ह राहा असं प्रत्येक क्षणाला डॉक्टर सांगतात, पण नक्की काय करू? पॉझिटिव्ह राहा म्हणजे काय? कॅन्सर झालेला आहे, पूर्ण शरीरामध्ये तो पसरलेला आहे, आता ट्रीटमेंट चालू होणार आहे, सर्जरी होणार आहे, केमोथेरपी होणार आहे. जवळजवळ 14 ते 15 महिने माझी ट्रीटमेंट चालू होती. ह्या 14-15 महिन्यामध्ये ज्या स्टेजेस होत्या की सर्जरी झाली, त्याच्यानंतर केमोथेरपी झाली, केमोथेरपीचे भयानक साईड इफेक्ट्स, पण प्रत्येक क्षणावरती घरातली मंडळी, माझी मित्रमैत्रिणी आणि सगळ्यात महत्वाचं, मला जेव्हा कॅन्सर डिटेक्ट झाला तेव्हा माझी 6 वर्षाची मुलगी, कॅन्सर म्हणजे काय तिला माहिती नाहीये, पण ती प्रत्येकाला सांगत असायची, आई आजारी आहे माझी, तिला कॅन्सर झाला, काही कळत नाहीये, ट्रीटमेंट चालू आहे, आता केमोथेरपी चालू आहे, आता रेडिएशन चालू आहे, आता ही ट्रीटमेंट चालू आहे, ही माझी मुलगी सगळ्यांना सांगत असायची. म्हणजे थोडक्यात काय ना की मी जसा स्वीकार केला होता तसा माझ्या 6 वर्षाच्या मुलीने पण तो स्वीकार केला होता की माझ्या आईला कॅन्सर झालेला आहे, पण आता आम्ही त्याच्यावरती ट्रीटमेंट करत आहोत आणि आता ती बरी होणार आहे. म्हणजे ही पॉझिटिव्हिटी सगळ्यांनी म्हणजे मला प्रत्येक क्षणाला दिली. सगळ्यात महत्वाचं म्हणजे मला असं वाटतं की कुटुंबियांना विश्वासात घेऊन त्यांच्याशी बोलणे, त्यांच्याबरोबर संवाद साधणे, की जो म्हणजे माझ्या ट्रीटमेंटमध्ये काही पेशंट्स मी असे पाहिले की ज्यांना काही बोलायचं नसतं ह्या आजाराबद्दल. माझं म्हणणं असं आहे की जर आपण संवाद साधला तर त्याच्यातून काहीतरी अजून सोल्युशन्स आपल्याला मिळू शकतात. त्याच्यामुळं आपल्या आजाराबद्दल सगळ्यात ओपन होणं खूप महत्वाचं असतं. ठीक आहे, आपल्याला आजार झालेला आहे पण ही लपवण्याची गोष्ट नाहीच आहे. त्याच्यामुळं जेव्हा माझी ट्रीटमेंट पूर्ण झाली तेव्हा मी फेसबुकवर एक पोस्ट टाकली की मागच्या 18 महिन्यांमध्ये माझ्याबरोबर काय काय झालं. आणि त्याच्यानंतर अशी सुरुवात झाली की ज्यांना बोलायचं आहे ह्या आजाराबद्दल असे मला फोन यायला लागले. तेव्हा आपल्याला म्हणजे माझ्या लक्षात आलं की खरंच या आजाराबद्दल बोलायची खूप गरज आहे. प्रत्येकालाच कुठली गोष्ट माहीत असते असं नाही, ट्रीटमेंट प्रॉपर कुठे घेता येते किंवा काय असते हे सुद्धा माहीत नसतं. तर मला जेवढं जमतं तेवढं मी ज्यांचे फोन येतात त्यांना मी गायडन्स करते. बऱ्याचशा लोकांच्या ट्रीटमेंट आता पूर्ण झालेल्या आहेत. यातूनच मला असं लक्षात आलं की पुणे मुंबईमध्ये बऱ्याचशा फॅसिलिटीज अवेलेबल असतात. मी साताऱ्यामधून आहे, तर गावागावांमध्ये कॅन्सर म्हणजे काय, त्याला पॉझिटिव्हली कसं घ्यायचं किंवा कॅन्सर सुद्धा बरा होऊ शकतो, याच्यातून बाहेर पडू शकतो आपण, तर याच्याबद्दल एक पुस्तक लिहायचं मी ठरवलं. त्याच्यासाठी 20 ते 25 जणींचा मी ग्रुप केला, त्यांच्याशी प्रत्यक्ष संवाद साधला, त्यांचे प्रत्यक्ष मी भेटायला गेले, त्यांचे अनुभव ऐकले, ते कलेक्ट केले. मोस्ट प्रोबेबली एक 2 ते 3 महिन्यांमध्ये माझं ते पुस्तक पब्लिश होईल अशी मी अपेक्षा करते. आजाराबद्दल जेव्हा संवाद होतो तर मी जसं बोलले की कुठलीच गोष्ट लपवून ठेवू नका, घरात बोला, डॉक्टरांना बोला, डॉक्टरांवरती विश्वास ठेवा सगळ्यात महत्वाचं. त्याच्यानंतर फॉलोअप आणि मेडिकल ट्रीटमेंट जेव्हा सुरू होते, बऱ्यापैकी महिला अशा होतात की अर्ध्यातूनच ट्रीटमेंट थांबवली जाते, त्याला आर्थिक कारण असेल किंवा म्हणजे अजून एक गोष्ट की ब्रेस्ट कॅन्सर, तर तो एक शरीराचा एक भाग आहे, एक अवयव आहे, असं त्याच्याकडे बघा. म्हणजे आपल्याला मग जेंट्स डॉक्टर आहे का, लेडीज डॉक्टर आहे का, ह्या गोष्टी थोड्याशा डोक्यात येतात की मी ट्रीटमेंटला कशी जाऊ, फॉलोअपला कशी जाऊ. तर ह्या गोष्टी बाजूला ठेवून आपण फक्त आपल्या एखाद्या शरीराला इजा झालेली आहे किंवा काय, तर ते डॉक्टरांना दाखवायचं आहे एवढंच डोक्यात ठेवा.
आता ट्रीटमेंटच्या दरम्यान खूप महत्त्वाचं असतं ते योग्य आहार घेणे, त्याच्यानंतर स्वतःला सगळ्यात महत्त्वाचं बिझी ठेवणे, कारण माइंड जे आहे ते प्रत्येक क्षणाला खूप निगेटिव्ह बोलत असतं की आपलं काय होणार आहे माहीत नाही वगैरे वगैरे. पण या गोष्टीतून जेव्हा आपल्याला बाहेर पडायचंय तेव्हा बऱ्याचशा गोष्टी करण्यासारख्या आहेत. माझ्या बाबतीत म्हटलं तर मला फोटोग्राफीची हॉबी होती, लिखाणाची हॉबी आहे, ड्रॉइंग आहे, या सगळ्या गोष्टी ज्या 15 ते 18 महिन्याचा मला पिरियड मिळाला त्या दरम्यान मी या गोष्टी खूप एक्सप्लोअर केल्या आणि लक्षात आलं अरे आपण हे पण छान करू शकतो. म्हणजे आज 16 वर्ष झालं स्टेट बँकेमध्ये ॲग्रिकल्चर ऑफिसर म्हणून मी काम करतेय, पण ह्या रुटीनमध्ये कुठेतरी स्वतःला विसरून गेले होते असं वाटलं. म्हणजे मी कधी कधी म्हणते ना, कॅन्सर झाला आणि त्या दरम्यान मी स्वतःला परत परत मी स्वतःला स्वतः शोधलं आणि ते असं शोधलं की येस मला लिखाणाची आवड आहे तर आपल्याला आता पुस्तक लिहिलं पाहिजे. हा शोध मला कॅन्सरच्या ट्रीटमेंटमध्येच लागला, सगळ्यात महत्त्वाचं. दुसरं एक इम्पॉर्टंट गोष्ट मला शेअर करावी वाटते की आजार झाल्यानंतर अजूनही आपल्या भागांमध्ये इव्हन सिटीमध्ये अंधश्रद्धा खूप असतात की म्हणजे मला सुद्धा म्हटले की इकडे जा तिकडे जा, म्हणजे कुठला तरी एक बाबा आहे त्याचं औषध कॅन्सरसाठी चांगलं आहे. म्हणजे घरातल्या लोकांचा अनुभव असा असतो की आता याच्यातून बाहेर कसं पडायचं कुठल्या पण कारणाने. कधी कधी म्हणजे डॉक्टर, मी टाटा हॉस्पिटलला गेलेले एकदा सेकंड ओपिनियनसाठी, तेव्हा बोललं गेलं की आप डर क्यों रहे हैं इतना, कैंसर को अगर मजाक करना है तो वो कहीं पे भी करेगा, जरूरी नहीं है कि अभी आपको ब्रेस्ट कॅन्सर हुआ है तो ब्रेस्ट में ही फिर से होगा. म्हणजे एवढं कॅज्युअली असं ऐकलं आणि म्हटलं अरे आपण तर याला खूप पॉझिटिव्हली घेतलं पाहिजे ना. मग त्याला जेव्हा मित्र म्हणून तुम्ही स्वीकार कराल किंवा एक सखा म्हणून स्वीकार कराल, कारण आता कॅन्सर झालेला आहे, त्यानंतर आयुष्यभर रिकरन्स होईल नाही होईल तो नंतरचा विषय आहे, पण फॉलोअप खूप इम्पॉर्टंट आहे आणि त्याच्यासाठी डॉक्टरांनी जे प्रिस्क्राईब 6 महिने 1 वर्षाचा जो फॉलोअप दिलेला आहे तो करणं खूप इम्पॉर्टंट असतो, कारण जर काही रिकरन्सचा विषय आला तर तो अर्ली स्टेजमध्ये आटोक्यात येऊ शकतो. म्हणून आता कॅन्सर झाल्यानंतरचे जे लाईफस्टाईल चेंजेस आहे, बेसिकली मी बँकेमध्ये जॉबला आहे, जरी फील्ड ऑफिसर म्हणून काम करत असले तरी बैठा जॉब जास्त आहे, म्हणजे बसून काम आहे, तर थोडेसे लाईफस्टाईल चेंजेस केले, खाण्यापिण्याच्या सवयी बदलणे किंवा व्यायामाबद्दल जागरूकता मुलींमध्ये, हा एक थोडासा एक प्रश्न मला म्हणजे नेहमी हे होतो की लहानपणी एक 7वी 8वी पर्यंत मुली स्पोर्ट्समध्ये वगैरे दिसतात, त्याच्यानंतर थोड्या मोठ्या झाल्या, त्या घरातले म्हणतात आता नाही, आता 10वी आली, हे आलं, तर त्यानंतर थोडंसं मला असं वाटतं की मुलींच्या आरोग्याकडे दुर्लक्ष केलं जातं. लग्न झालं, मुलं झाली, म्हणजे घरातला जो जेंट्स असतो तो स्वतःच्या हेल्थसाठी कॉन्शियस असतो की तो सकाळी 1 तास जिममध्ये जाईल किंवा वॉकला जाईल, पण महिला मात्र घरात सकाळी उठल्यापासून सगळी घरातली कामं चालू असतात. तर याची सुरुवात घरातून म्हणजे स्वतःपासून करावी. मी माझ्या पप्पांना सांगितलं की आईला थोडासा वेळ द्या, म्हणजे सकाळी तिला फिरायला जाऊ द्या. ह्या गोष्टी जर आपण स्वतः सुरुवात केल्या, आपल्या घरातून सुरुवात केल्या, तर थोडं कुठेतरी बदल अपेक्षित आहे की महिला स्वतःच्या हेल्थसाठी जागरूक होतील. सिटीमध्ये तो प्रॉब्लेम येत नाही, पण गावाकडे सकाळी उठल्यापासून सगळ्या घरातल्या गोष्टी चालू होतात आणि महिलांना वाटतं आपण तर दिवसभर काम करतोय, आपल्याला व्यायामाची गरज नाहीये, पण तसं नाहीये. थोडासा सकाळचा 1 तास आपला स्वतःसाठी देणं खूप इम्पॉर्टंट आहे. दुसरं आहे की कॅन्सर म्हणजे आता मी जेवढा अभ्यास केला म्हणू शकतो, मी डॉक्टर नाहीये, पण एक मानसिकता असते किंवा स्ट्रेस असतो, चिंता असते, तर ती थोडी महिलांच्या बाबतीमध्ये आपण म्हणतो ना खूप काळजी करणे वगैरे, ह्या गोष्टी थोड्याशा सोडा, मी पूर्ण सोडा असं नाहीये, कारण मी सुद्धा ते करू शकलेले नाहीये, पण जर आपण त्या कंट्रोल केल्या, स्ट्रेस थोडासा कमी केला, मेडिटेशन केलं किंवा आपल्याला ज्या गोष्टी आवडतात त्याच्यामध्ये आपला एखादा तास घालवला, तर ह्या गोष्टी थोड्याशा कंट्रोल होऊ शकतात. माझं असं म्हणणं आहे, आता सिमटम्स आपण बोलतो ब्रेस्ट कॅन्सरचं, तर म्हणजे बऱ्यापैकी सिमटम्स, पण माझ्या केसमध्ये कुठलंही सिमटम्स नव्हते, म्हणजे फक्त आणि फक्त थकवा होता मला 2-3 महिने, आणि त्याच्यानंतर फक्त दात दुखायला लागले होते. आता दाताचा आणि कॅन्सरचा संबंध असावा असं तर नॉर्मल पर्सनला वाटणार नाही. 3 महिने डॉक्टरांकडे फक्त आणि फक्त मी दाताची ट्रीटमेंट घेत होते आणि सडनली 2 वेळा ताप आला होता 104 वगैरे. फक्त एवढाच मी प्रश्न स्वतःला विचारला की असं का होतंय, म्हणजे लहानपणापासून आतापर्यंत हा जर प्रॉब्लेम आपल्याला झालेला नाहीये, एवढा ताप आलेला नाहीये, तर असं का होतंय? हा प्रश्न प्रत्येकाने स्वतःला विचारला पाहिजे. म्हणजेच काय, तर आपल्या बॉडीबद्दल आपण अवेअर राहिलं पाहिजे. आणि मैत्रीण एक डॉक्टर आहे, तिला सांगितलं, अबाउट 35 एज होतं, म्हणून माझ्याच डोक्यात आलं की मॅमोग्राफी का करून घेऊ नये, आणि म्हणून मी दवाखान्यात गेले आणि त्याच्यामध्ये हे डिटेक्ट झालं. म्हणजे डॉक्टरांमध्ये सुद्धा प्रश्नचिन्ह होतं की हाताला कुठलीही गाठ नव्हती, कुठलंही म्हणजे ब्लडी डिस्चार्ज नव्हता, काहीही नव्हतं, आणि गाठ म्हणजे पॅच होता तो खूप खूप आतल्या बाजूला होता की मॅमोसोनोग्राफी हे करून निडल टाकून मला ते लोकेशन डॉक्टरांना शोधावं लागलं. मग या केसमध्ये डॉक्टर म्हणाले की तू म्हणजे तुला कसं वाटलं की मॅमोग्राफी करायला यावं म्हणून? मी म्हटलं माहित नाही, 2-3 महिने म्हणजे काहीतरी होतंय, पण काय होतंय कुणाला वाटणार नाही ना की स्वतःला कॅन्सर असेल म्हणून. पण तरी सगळ्या टेस्ट करत गेले, स्वतःला वाटलं म्हणून मी गेले होते. आणि त्यातच म्हणजे कदाचित मी शरीराचं ऐकलं, थर्ड स्टेजला कंट्रोल झालं ते, कारण ते पूर्ण बॉडीमध्ये पसरायला लागलं होतं. आणि मी लकी समजते की ठीक आहे, आपल्याला कुठून तरी आतून आवाज आला होता की काहीतरी प्रॉब्लेम आहे, आता चालू झालाय बॉडीमध्ये. पण ठीक आहे, त्याच्यातून मी पूर्णपणे आता व्यवस्थित बाहेर पडली आहे. 2021ला माझी ट्रीटमेंट पूर्ण झाली. त्याच्यानंतर मी परत बँक जॉईन केलं, लिखाणाचं कामही सुरू आहे. आणि त्याचबरोबर मी बाकीच्या गोष्टी म्हणजे फोटोग्राफीची प्रचंड आवड आहे मला. आणि हे पण मला कॅन्सरच्या दरम्यानच कळालं की आपण चांगले फोटो काढू शकतो, म्हणजे not a profession पण एक आवड म्हणून. मग अशा पद्धतीने माझा कॅन्सरचा प्रवास आहे. कॅन्सरवरती मात केलेली आहे आणि कुठलीच भीती मनामध्ये न बाळगता जेव्हा आपण एखाद्या आजाराला सामोरं जातो किंवा त्याचा स्वीकार करतो, त्याच्यातून 100% आपण बाहेर पडतो, हेच मला इथे सांगायचं आहे. Thank you.
ऐश्वर्याताई खरंच छान बोललं. काय होतं की बरेचदा पेशंट मला म्हणतात किंवा कॅन्सरचं निदान झाल्यावर म्हणतात, मॅडम तुम्ही काय आम्हाला सांगताय घाबरून जाऊ नका वगैरे, ज्याला होतं त्यालाच कळतं. तर आता तुम्ही सगळ्यांनी ऐकलंय, त्या या आजारातून पूर्णपणे बाहेर पडून अतिशय निरोगी आयुष्य जगतात आहे. आपलं जे काही रेग्युलर ऍक्टिव्हिटी असते ती त्यांची चालू आहे. तर म्हणून आणि आज आता जागतिक महिला दिनानिमित्त आम्ही ब्रेस्ट कॅन्सर चं हे जे काही स्क्रीनिंग किंवा एक्झामिनेशन म्हणतोय हे का करतोय, कारण हा आजार पूर्णपणे बरा होणारा आहे. भारतीय स्त्रियांमध्ये हा सगळ्यात जास्त प्रमाणात आढळून येणारा आजार आहे आणि जर वेळेत याचं निदान झालं तर हा अगदी पूर्णपणे बरा होऊ शकतो. तर हा कॅन्सर आपण सगळ्यात आधी बघूया की हा कॅन्सर शरीरात डोकावतो कसा किंवा याची लक्षणं कशी आहेत. जसं ऐश्वर्याताई म्हणाल्या की कुठे गाठ हाताला जाणवलीच नाही किंवा काही लक्षणं स्तनात जाणवलेच नाही आणि तरी असा कसा कॅन्सर झाला. आता त्या सुशिक्षित होत्या, त्यांना वाटलं मॅमोग्राफी करावी म्हणून त्याचं निदान झालं. मग अजून काय लक्षणं असू शकतात? कारण ब्रेस्ट कॅन्सर हा गाठीच्या स्वरूपातच दिसतो हा सगळ्यात मोठा गैरसमज आहे. निप्पलमधून रक्तस्राव येणं किंवा निप्पलात ओढल्या जाणं, कधी कधी स्तनात काहीच बदल नसतात आणि काखेत गाठ जाणवते, साधं पुरळ उठल्यासारखं जाणवतं, त्वचा लालसर होते किंवा काही जखम होते, तर ही सगळी लक्षणं कॅन्सरची असू शकतात. दुसरी गोष्ट, स्तनात जर गाठ आहे तर ती कॅन्सरचीच आहे असं असतं का? स्तनात अजूनही बऱ्याच 10-12 प्रकारच्या गाठी असतात. जसं आपण म्हणतो दुधाची गाठ, बेंड होणं, फायब्रोएडिनोमा किंवा हार्मोन्समुळे काही बदल होतात. पण ह्या सगळ्याच आजारांचं जर वेळी निदान झालं आणि तुम्ही योग्य ते उपचार घेतले तर हे सगळेच आजार पूर्णपणे बरे होऊ शकतात.
तर म्हणून लक्षात ठेवायचं आहे, सगळ्या स्त्रियांनी नियमितपणे आपली तपासणी करून घ्यायची आहे. तर आता आम्ही म्हणतो की जर वेळेत निदान झालं तर हा आजार पूर्णपणे बरा होतो. मग वेळेत निदान होण्यासाठी काय करायचंय? जसं की आपण बघतो की पेशंट्स बरेचदा मला सांगतात 1 महिन्यापूर्वीच गाठ जाणवली, 15 दिवसापूर्वीच गाठ जाणवली, पण म्हणून ती गाठ तिथे 1 महिन्यापासूनच होती का? जेव्हा ती गाठ तुमच्या हाताला जाणवते त्याच्या कमीत कमी 6 महिने ते वर्षभरा आधीपासून तुमच्या शरीरात त्याचे बदल झालेले असतात. आणि अशा वेळी हा जो 6 महिने ते 1 वर्षाचा गॅप आहे हा या मशीनद्वारे आम्ही कमी करण्याचा प्रयत्न करतोय. म्हणजे या मशीनद्वारे तुम्हाला हाताला लागण्याच्या आधीच जे काही बदल स्तनांमध्ये होणार आहे ते आम्ही ओळखू शकतो. तर अजून एक तपासणी जी अतिशय सोपी आहे आणि प्रत्येकाने करायची आहे, 18-19 वर्ष वयोगटाच्या पुढच्या प्रत्येक मुलीनी, स्त्रीनी ही तपासणी करायची आहे. अतिशय सोपी, घरच्या घरी करण्याची. याला आम्ही म्हणतो सेल्फ ब्रेस्ट एक्झामिनेशन, म्हणजे स्वतःच स्वतःच्या स्तनाची करायची तपासणी. मग ही कशी करायची? तर पाळी संपल्यानंतरच्या आठवड्यात किंवा मेनोपॉज ज्यांचा झालेला आहे त्या स्त्रियांनी कुठल्याही महिन्यातला एक दिवस धरून घ्यायचा आहे. ब्रेस्ट फिडिंग किंवा स्तनपान करणाऱ्या ज्या आया आहेत त्यांनी स्तनपान झाल्या झाल्या ही तपासणी करायची आहे जेव्हा ब्रेस्ट मऊ असतात. प्रेग्नंट स्त्रियांनी पण ही तपासणी करायची आहे. तर काय करायचंय, आरशासमोर उभं राहायचं, दोन्ही स्तनांचा साईज सारखा आहे का हे आधी बघायचं. निप्पल आत ओढल्या गेलंय किंवा हात वर केल्यानंतर दोन्ही स्तन एकत्र वर उचलल्या जातात आहे का किंवा एक खालीच राहतंय आणि दुसरं बरोबर वर उचलल्या जात आहे हे चेक करायचं. मग सपाट हाताने, लक्षात असू द्या, स्तन नेहमी असं चिमटीत पकडून वगैरे तुम्ही गाठ नाही तपासू शकत. सपाट हाताने गोलाकार पद्धतीने पूर्ण ब्रेस्ट चेक करायचं. काखेत पण एका हाताने, दुसऱ्या बाजूची काखेत पण सपाट हाताने तपासायचं आहे. निप्पल दाबून बघायचं, त्याच्यात रक्त किंवा पाणी किंवा हिरवटसर काही स्राव येतोय का, कुठे त्वचा कडक जाणवते का, कुठे काही दुखतंय का, किंवा तुम्ही समोर बघता तेव्हा दोन्ही स्तन बरोबर समोर येतात आहे का. काय होतं की बऱ्याचदा ती गाठ धरून ठेवते. तर ही तपासणी तुम्ही सगळ्यांनी करायची आहे. जेव्हा तुम्ही दर महिन्यात ही तपासणी कराल तेव्हा तुमच्या लक्षात येईल की वर्षानुवर्ष जे काही होते त्याच्यात काहीतरी बदल झालेला आहे. मी म्हणत नाही गाठच लक्षात येईल, निप्पलमधून रक्तस्रावच येईल, काहीतरी नॉर्मल जे असतं त्याच्यापेक्षा वेगळं जाणवतंय.
तर तुम्ही लगेच तज्ज्ञ डॉक्टरांकडे जाऊन त्याचं निदान करू शकाल. बरोबर आहे? आता काय आहे की कॅन्सर म्हणजे जीवनाचा अंत हे जे म्हणतात हा एक सगळ्यात मोठा गैरसमज आहे. दुसरा गैरसमज, ब्रेस्ट कॅन्सर म्हणजे स्त्रियांचाच आजार, तर असं नाहीये. ब्रेस्ट कॅन्सर हा पुरुषांमध्ये पण आढळून येतो. त्याचं निदान करण्याची पद्धत किंवा त्याची लक्षणं ही बरीचशी सारखीच असतात. पण परत होतं काय की स्त्रियांचाच आजार म्हणून पुरुष याच्याकडे दुर्लक्ष करतात आणि उलट पुरुषांमध्ये तो जास्त फास्ट पसरतो. तर वेळेत काहीही लक्षात आल्यावर लगेच तज्ज्ञ डॉक्टरांकडे जायचंय आणि तुम्ही तपासणी करून घ्यायची आहे. याची तपासणी किंवा उपचार पद्धती बऱ्याचशा गोष्टी त्यांनी डिस्कस केलेल्या आहेत की ऑपरेशन असतं, किमोथेरपी असते, लाईट असते किंवा 5 वर्षासाठी गोळ्या घेतात. त्याचे साईड इफेक्ट्स जे आधी राहायचे तितके सिरियस आता नाहीये, म्हणून उपचाराला घाबरून जाऊ नका. जर वेळेत निदान झालं तर आता पूर्ण स्तन काढून टाकण्याची पण गरज नसते, तेवढीच तेवढी गाठ काढून पण ब्रेस्ट कॅन्सरचा उपचार होऊ शकतो किंवा ऑपरेशन होऊ शकतं. तर आम्ही नेहमी म्हणतो की कॅन्सरच्या पेशंटला आयुष्यभर आरशासमोर उभं राहून स्वतःला आठवण करून देण्याची गरज नाहीये की मी कॅन्सर सर्व्हायव्हर, किंवा आम्ही आजकाल त्याला कॅन्सर वॉरियर म्हणतो, म्हणजे कॅन्सर योद्धा. तर तुम्हाला हे स्वतःला आठवण करून देण्याची गरज नाहीये. जर तुम्ही वेळच्या वेळी उपचार घेतले तर तुमच्या घरच्यांना किंवा शेजारच्यांना पण कळणार नाही की ह्या बाईला ब्रेस्ट कॅन्सर झालेला आहे. इतकी त्याची सोपी उपचार पद्धती आहे. ऑपरेशन करायचं, दुसऱ्या दिवशी घरी यायचं. किमोथेरपी असते पण ती 6 तासाची असते. जितकं तुम्ही स्वतःमध्ये पॉझिटिव्ह थिंकिंग, तुमचं जेवण, आता मी जेव्हा तुमचं म्हणते म्हणजे इथे सगळे पेशंट आहेत असं नाहीये. कॅन्सर इतका कॉमन झालाय की कोणाच्या ना कोणाच्या घरी एखादा जवळपास शेजारी नातेवाईकांमध्ये एखादा कॅन्सरचा पेशंट आढळून येतोच. आपल्याला काय करायचंय? शासनाने योजना सुरू केलेली आहे, कॅशलेस आहे, इन्शुरन्स आहे. आपल्याला त्यांना पैशांची मदत करायची नसते, त्याची सोय सगळ्यांनी केलेली. मग काय करायचंय तर सायकोलॉजिकल सपोर्ट, आपण जे म्हणतो की मानसिक आधार द्यायचा आहे. फक्त वेळच्या वेळी उपचार नीट घेते का, जेवण व्यवस्थित चालू आहे का, ऑपरेशनची जखम भरण्यात किंवा किमोथेरपी जेव्हा चालू असते तेव्हा जेवणाचं, बरोबर आहे ते, जेवणाचं किंवा न्यूट्रिशन आपण जे म्हणतो, पौष्टिक जेवणाचा खूप मोठा रोल आहे. कारण किमोथेरपी दरम्यान पांढऱ्या पेशी कमी होतात, इन्फेक्शन लवकर कॅच केलं जातं.
तर स्वच्छता, वेळच्या वेळी जेवण, व्यायाम, स्वतःच्या तब्येतीची काळजी, मेडिटेशन किंवा एक व्यायाम म्हणजे मी म्हणत नाही जिममध्ये जा आणि खूप वजन उचला वगैरे, एक कुठला तरी नियमित योगा करा किंवा साधं तुम्ही वॉक करत असाल तर वॉक करा. तर ह्या सगळ्या आणि वेळच्या वेळी सगळ्यात महत्वाचं वेळच्या वेळी उपचार घ्या. घरी लग्न आहे, 10वीची परीक्षा आहे, 12वीची परीक्षा आहे म्हणून तुम्ही पुढे ढकलताय, कुठलाही तुमचा त्रास पुढे ढकलू नका. वेळच्या वेळी त्याचे तपासणी करून घ्या. तर जसं मी म्हटलं की सेल्फ ब्रेस्ट एक्झामिनेशन ही 18-19 वर्ष वयोगटाच्या पुढील प्रत्येक स्त्रीने करायची, तशी मॅमोग्राफी 40च्या पुढे प्रत्येक स्त्रीनी करून घ्या. काय होतं, तुमच्या हाताला लागण्याच्या आधीचे बदल पण त्याच्यात कळतात आणि डॉक्टरांशी तो रिपोर्ट डिस्कस करून घ्या.
न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, Aaj 24 तास, जुन्नर.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.